रायगडच्या सावित्री नदीची पाणी पातळी वाढली. महाबळेश्वरमधल्या पावसामुळे नदीच्या पातळीत वाढ. महाड, पोलादपूर तालुक्यामध्ये NDRF आणि स्थानिक बचाव पथक सतर्क. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची दमदार बॅटिंग. मुसळधार पावसाने काजळी नदीच्या पाणी पातळीत वाढ. अंजणारी इथलं दत्त मंदिर पाण्याखाली. दत्त मंदिर परिसरामध्ये 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी. रायगडच्या माणगावमधील ढालघर फाट्याजवळ पाणी साचलं. वाहन चालकांची तारांबळ. पाण्याचा निचरा होण्यासाठी मार्गच नसल्यामुळे तळ्याचं स्वरूप. स्कूल बसही पाण्यात अडकली. विद्यार्थ्यांचा खोळंबा. रायगडच्या पोलादपूर तालुक्यामध्ये मुसळधार, अनेक नद्यांना पूर, तर सखल भागातही पाणी साचलं. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी. मंडणगड तालुक्यातील भिंगळोली इथे बस डेपो परिसरामध्ये पाणी साचलं. दापोली फाटा, समर्थनगर परिसरामध्ये घरांमध्ये पाणी साचलं. मुसळधार पावसामुळे रायगडच्या रोहा तालुक्यातील सोनगावला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. जनजीवन विस्कळीत झालंय. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. रायगडला मुसळधार पावसाचा इशारा. म्हसळा तालुक्याला पावसाने झोडपलं. ढोरजे गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेलाय आणि 5 गावांचा संपर्क तुटलाय. रायगडमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीजवळ पाणीच पाणी. रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे वाहनांचा वेग मंदावला आणि वाहतूक कोंडी झाली आहे. अर्धवट स्थितीमध्ये मुंबई गोवा महामार्गाचं काम, त्यामुळे वाहतुकीवरती परिणाम. मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गाला मोठा फटका. महामार्गावरील रायगडच्या खाम कोलाडजवळ वाहतूक कोंडी. पावसाचा जोर कायम राहिला तर वाहतूक ठप्प होण्याचा अंदाज. मुंबई गोवा महामार्गावरती ओझरखोर इथे दरड कोसळली. मुंबई गोवा महामार्ग ठप्प. मागचन बाजारपेठेमध्ये गड नदीच्या पुराचं पाणी शिरायला सुरुवात. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. रोहा तालुक्यामध्ये महादेव खार इथं झाड कोसळलं. रस्त्यावरती झाडं पडल्यामुळे वाहतूक ठप्प. काही भागामध्ये दरड आल्यामुळे जनजीवन विस्कळीत. गुहागरमध्ये पाचेरी आगर इथे रस्त्यावरती दरड कोसळली. दरड कोसळल्यामुळे गावामध्ये जाण्याचा मार्गच बंद झालाय. गुहागरमध्ये अनेक ठिकाणी झाडांची पडझड. ग्रामीण भागातील वीज पुरवठाही खंडित. रायगड जिल्ह्यातल्या 6 तालुक्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. वाढत्या पावसामुळे काही भागातील नद्यांना पूर. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शाळा बंद. रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा इशारा. अनेक ठिकाणी पावसाने झोडपून काढल्यामुळे पाणी साचायलाही सुरुवात. सिंधुदुर्गाच्या आंबोलीमध्ये धुकं, पांढऱ्या शुभ्र धबधब्यांमुळे निसर्गाचं रूप खुललंय. डोंगरातून कोसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्यांमुळे निसर्गाचं रूप सुंदर दिसतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला रात्रभर मुसळधार पावसाने झोडपून काढलं. जिल्ह्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे. पावसामुळे कुडाळमधल्या माणगाव खोऱ्यामध्ये 25 गावांचा वीज पुरवठा खंडित झालाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची सुरुवात. पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात.
साताऱ्यातले कोयना धरणाचे 6 दरवाजे उघडले आहेत. धरणातनं 5000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
आता कोयना नदीचा विसर्ग चालू आहे.
कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
तुम्ही बघू शकता, काही वक्र दरवाजातून हे पाणी.
सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार. चांदोली धरणातनं वारणा नदीतला विसर्ग संध्याकाळी वाढवला जाईल. नदीकाठच्या लोकांना इशारा देण्यात आलाय. सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची संततधार. चांदोली धरण परिसरामध्ये पावसाचा जोर वाढला. चांदोली धरण परिसरामध्ये गेल्या 24 तासात 53 मिलीमीटर पावसाची नोंद. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संततधार. कळंबा तलाव ओव्हरफ्लो. कळंबा तलाव 100% भरला. जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये हळूहळू वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्येही पश्चिम उपनगरात पाऊस आहे. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवलीसह सांताक्रूझ परिसरामध्ये तुफान पाऊस. जनजीवन विस्कळीत. मुंबईमध्ये सकाळपासूनच पावसाची बॅटिंग. जोरदार पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी. बोरिवलीकडनं वांद्रेच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा. गेल्या वर्षांच्या तुलनेत यावर्षी मुंबईच्या धरणामध्ये भरपूर पाणीसाठा. सध्या धरणातील पाणीसाठा 75.79%वरती. जुलै महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात धरणं 75% भरली आहेत, त्यामुळे दिलासा. पुणे शहरातही पावसाला सुरुवात. पुण्यात सकाळपासून ढगाळ वातावरण. शहरातील अनेक भागांमध्ये पाऊस. तर हिंगोलीमध्ये पावसाने दडी मारल्यामुळे पेरणी पिकं धोक्यात. जिल्ह्यामध्ये 79% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, मात्र पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. यानंतर इतर बातम्या. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांना नोटीस. मनसे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी पाठवली नोटीस. मराठी संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर पाठवली मानहानीची नोटीस. 7 दिवसात माफी मागा असा इशारा. प्रवीण गायकवाडांवरती शाईफेक करणाऱ्या आरोपींवर अजामीनपात्र गुन्हा दाखल. आरोपी दीपक काटे, भवानीश्वर शिरगिरेंवरती अजामीनपात्र गुन्हा दाखल. घातक हत्यारांनी इच्छापूर्वक दुखापत करण्याचा गुन्हा दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप नंबर 1चा पक्ष ठरला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मराठवाड्यातल्या आमदारांना कानमंत्र. महापालिका जिंकण्यासाठी आमदारांना पूर्ण ताकद स्वतः देणार, विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. वर्षावरील बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीसांचं विधान. भाजपच्या 30 आमदारांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मार्गदर्शन. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, लोकांना आपला आमदार वाटला पाहिजे अशीच कामं करा, संघाच्या आमदारांना सूचना. नाशिकचे सुनील बागुल, मामा राजवाडेंचा भाजप प्रवेश पुढच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. दोघांवरचे गुन्हे मागे घेण्यात आले, त्यामुळे भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झालाय. इगतपुरीमधल्या मनसेच्या राज्यस्तरीय शिबिराचा आज दुसरा दिवस. आगामी महानगरपालिका निवडणुका आणि उद्धव ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीबाबत राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता.
आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीन पुन्हा सुरू. कॅन्टीनमधील खराब अन्नावरनं आमदार संजय गायकवाडांनी केली होती मारहाण. एफडीएच्या अटींची पूर्तता झाल्यावर कॅन्टीन सुरू. मराठवाड्यातले 8ही गट आणि गणांची प्रारूप रचना जाहीर. नांदेडमध्ये 2, संभाजीनगर, बीड, जालना, लातूरला 1 गटाची भर. मराठवाड्यात 6 गट वाढले आणि गणांची संख्या 12ने वाढली. यवतमाळच्या महागाव पोलीस ठाण्यामध्ये बच्चू कडूंसह 12 जणांवरती गुन्हे दाखल. पदयात्रेच्या समारोप सभेच्या वेळेला ट्रॅक्टर महामार्गावरती आडवे लावून वाहतूक पूर्णपणे बंद केल्यामुळे गुन्हे दाखल. पुण्यामध्ये पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण. तळजाई टेकडीवरती मैदानी सरावादरम्यान विद्यार्थ्यांना मारहाण. सराव करत असताना 10 ते 12 गावगुंडांची विद्यार्थ्यांना मारहाण. बीडच्या पालवण इथे शेत जमिनीच्या वादातनं महिलेला मारहाण. जिल्हा रुग्णालयामध्ये महिलेवरती उपचार सुरू. संबंधितांवरती कडक कारवाई करण्याची पीडित कुटुंबियांची मागणी. दारू पिऊन त्रास देणाऱ्या लहान भावाची मोठ्या भावाकडनं हत्या. पुण्याच्या बिबवेवाडी भागातली घटना. दारू प्यायल्यानंतर वाद झाल्याने लहान भावावरती चाकूने वार केले. पोलिसांनी मोठ्या भावाला अटक केली आहे. वसईच्या चिंचोटी धबधब्यावरती 2 तरुणांचा बुडून मृत्यू झालाय. सोमवारी पिकनिकसाठी गेलेल्या गोरेगावच्या 2 तरुणांचा बुडून मृत्यू. भंडाऱ्यामध्ये अल्पवयीन मुलीसोबत मैत्री करत भेटायला बोलवून अत्याचार. अड्याळ पोलिसांनी आरोपी तरुणाला अटक केली आहे. मुंबईमध्ये सीएसएमटी स्थानकाजवळ डबल डेकर बसला आग लागली. सीएसएमटीहून मंत्रालयाकडे जाणाऱ्या बसला अचानक आग. सर्व प्रवासी मात्र खाली सुखरूप उतरले. बुलढाण्याच्या धाड इथल्या मुख्य चौकामध्ये टायर दुकानाला भीषण आग लागली. आगीचं कारण अस्पष्ट आहे. अचानक आग लागल्यामुळे संपूर्ण टायर दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. भंडारा पोलिसांनी 2 आंतरजिल्हा दुचाकी चोरांना अटक केली आहे. 19 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. अन्य फरार आरोपींचा शोध सुरू आहे. पालघरमध्ये 7 दरोडेखोरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. नानिवलीमध्ये घरफोडीचा प्रयत्न होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या दरोडेखोरांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश. शहापूरमध्ये विद्यार्थिनींना विवस्त्र करून मासिक पाळी तपासल्याचं प्रकरण. RS जमानी शाळा आजपासून पुन्हा सुरू. 9 जुलैपर्यंत बंद होती शाळा. हिंगोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांचे हाल. उपचार वेळेवरती मिळत नसल्यामुळे रुग्णांना ताटकळत थांबण्याची वेळ. चांगल्या पद्धतीने रुग्णसेवा द्या, नागरिकांची मागणी. वर्ध्यामध्ये महिला रुग्णालयाची इमारत बांधून 4 वर्ष पूर्ण, मात्र आरोग्य सेवेपासून नागरिक वंचितच. लोकार्पण न करता रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप. रुग्णालय सेवेत आणण्यात अडचण काय, महिलांचा सवाल. शिक्षणासाठी अनेक वर्षांपासून मुलांची जीवघेणी कसरत. 6 ते 16 वर्ष वयोगटातल्या मुलांचा तराफ्यावरनं प्रवास. छत्रपती संभाजीनगरच्या भिवधानोऱ्यातील भीषण वास्तव माझावर.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील 1,53,66,000 लाभार्थ्यांनी घेतलं 3 महिन्यांचं एकत्रित रेशन. धान्य वितरण प्रणालीमध्ये राज्यात गोंदिया जिल्हा पहिला तर भंडारा जिल्हा दुसऱ्या नंबरवर. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार करण्यास स्थगिती. होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक, आंदोलनाचा इशारा. 1 लाख होमिओपॅथी डॉक्टर्स आझाद मैदानात आंदोलन करणार. नागपुरामध्ये धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंगे आणि लाऊडस्पीकरवरती कारवाई. आतापर्यंत 300 पेक्षा जास्त भोंगे आणि लाऊडस्पीकर्स पोलिसांनी काढले. बहुप्रतीक्षित टेस्लाची मुंबईमध्ये दिमाखदार एंट्री. टेस्लाचं देशातलं पहिलं शोरूम मुंबईत सुरू. मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं. प्रसिद्ध मॉडेल वाय भारतामध्ये लॉन्च झालंय. 114व्या वर्षी मॅरेथॉन धावणारे फौजा सिंग यांचा अपघाती मृत्यू. पंजाबच्या जालंधर जिल्ह्यामध्ये फौजा सिंग यांचा अपघाती मृत्यू. घराबाहेर मोकळ्या रस्त्यावरती फिरत असताना अज्ञात वाहनाची धडक. आंतरराष्ट्रीय नेमबाज राही सरनोबत 8 वर्ष पगाराविनाच. 2014 मध्ये राही सरनोबत उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्त. राहीने 3 वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केलं नसल्याचं शासनाचं स्पष्टीकरण. Amarnath यात्रेच्या पहिल्या 11 दिवसामध्ये 2 लाख भाविकांनी शिवलिंगाचं दर्शन घेतलंय. रविवारी एका दिवसामध्ये 20,000 भाविकांनी दर्शन घेतल्याची नोंद आहे.